नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज 2 फेब्रुवारी. आजचा दिनविशेष. 1933 जर्मनीचा हुकुमशहा अडॉल्फ हिटलर याने जर्मनीची संसद बरखास्त केली. 1962 400 वर्षानंतर अवकाशामध्ये नेपच्यून व प्लुटो हे ग्रह एका सरळ रेषेत आले. 1884 ज्ञानकोशकार डॉक्टर श्रीधर व्यंकटेश केतकर यांचा जन्म झाला. 1922 भारतीय फील्ड हॉकीपटू कुंवर दिग्विजय सिंग यांचा जन्म झाला. 1957 गोवा मुक्ती संग्रामातील नेते नानासाहेब गोरे, मधु लिमये, जगन्नाथराव जोशी यांची गोव्यातील तुरुंगातून मुक्तता झाली. 1856 स्वामी दयानंदांचे शिष्य, गुरुकुल विश्वविद्यालयाचे संस्थापक, शिक्षण महर्षी आणि आर्य समाजाचे प्रचारक स्वामी श्रद्धानंद यांचा जन्म झाला. 1917 शिक्षण महर्षी अण्णासाहेब पटवर्धन यांचे निधन झाले. 1314 संत नरहरी सोनार यांनी समाधी घेतली. 1990 कृष्णवर्णीय नेते नेल्सन मंडेला यांची तुरुंगातून मुक्तता झाली. दररोजचा दिनविशेष जाणून घेण्यासाठी आणि नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी edutechkatta या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.